जय भीम, नमो बुद्धाय. भावानो बहिणो, कसे आहेत तुम्ही? आशा करते की सगळेजण चांगलेच असतील. झाली का मग तुमची चहा पाणी? झाली असेल, 8 वाजायचं. चला, मी आज नाही का जरा आगळी वेगळी तुम्हाला मटकीची भाजी करून दाखवणार आहे. हे पहा, मटकी आहे, फुलून ठेवली होती रात्री, मोडं पण आले तिला. हे सगळं सामान काढून ठेवले. लसूण आहे, चटणी, मीठ, हळद, मसाला पण आहे आणि हे कांदा. आता कोथिंबीर काय नाही, मंगळवार झालाय, 8 दिवस झाले तर मंगळवाराला बी. आता कुठून तरी कोथिंबीर येणार आहे आपल्याकडे. का फ्रीज नाही, काही नाही, काहीच नाही, टमाटे नाही. अशी चटणी मिठाईच करणार आहे. काय हे तेल ठेवले पहा इथं कढायला, त्याच्यामध्ये कांदा आणि हे लसूण टाकीते. हे सगळं लालसर भाजून घेते कांदा आणि लसूण. हे तांबडा लाल भाजलाय कांदा, त्याच्यामध्ये आता हे चटणी, मीठ आणि हे हळद टाकीते. आणि मसाला बी टाकते त्याच्यात. थोडासा गॅस कमी करते. आता हे भाजले तांबडा, छान वास बी आलाय. त्याच्यामध्ये मटकी टाकायले बघा. मटकी टाकते आणि हे त्याच्यामध्ये हे पाणी टाकायले बघा. आपल्याला मोकळी करायची नाही, पातळ करायची. शिजायला जराशी. जास्त वेळ काय शिजवायची नाही. 10 ते 15 मिनटं आपण शिजाय ठेवता. गॅस जरासं फुल करते. आणि याच्यामध्ये पहा, रात्रचं वरण उरलेलं आहे बघा. या रात्री वड्या केल्या, त्या वड्या उरल्या त्या इतक्या मोठ्या. आणि रात्रीचं वरण आहे सपक वरण, त्याच्यामध्ये कुटके टाकायले. सपक डाळीतले कुटके आणि या वड्या तोंडी लावायला. इतक्या मोठ्या काय सोन्यासारखं अन्न का फेकून द्यावं काय? एवढं तर आपण मेहनत करतो, अन्नासाठीच करतो तो. हे बी शिजायला ठेवते जराशी कुटके बी.
हे बघा, आपली झाली बघा, मटकी झाली. उकळी आहे तिला. मी आता बंद केला गॅस. हे बघा, किती छान दिसायली का नाही? आता मी काय करते, जराशी आणि हे कुटके बी शिजले तर बघा, कुटके बी कसे छान दिसायले का नाही कुटके. आणि हे ह्या वड्या आहेत बघा रात्रीच्या तोंडी लावायला कुटके सोबत. ह्या दोन वड्या आणि ही शिळी भाकरी. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा.